नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत अमृत ज्यूसबद्दल सर्व माहिती. अमृत ज्यूस घेतल्याने तुम्हाला कशा प्रकारे फायदा होतो आणि या ज्यूसची वैशिष्ट्ये काय आहेत, यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या फळाचा समावेश आहे, या ज्यूसमुळे कोणकोणते आजार ठीक होतात, तर सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी अमृत ज्यूस घेतल्याने काय रिझल्ट आहे ते पण दाखवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. रियांश अमृत ज्यूसचे सर्व फायदे. 1. आरोग्यासाठी पोषक घटकांनी समृद्ध. अमृत ज्यूसमध्ये नैसर्गिक घटकांचा समावेश आहे, जे शरीराला पोषण देतात आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. विविध आजारांवर उपयुक्त. मूळव्याध, पायल्स, मुळव्याधामुळे होणारी वेदना कमी करण्यासाठी प्रभावी. मुतखडा, किडनी स्टोन्स, मुतखड्यांचे निर्मूलन करण्यास मदत करते. संधिवात व सांधेदुखी, संधिवात, गुडघेदुखी व पाठदुखी यांसारख्या समस्यांवर उपयोगी. मधुमेह, डायबिटीज, रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करण्यास मदत. 3. रियांश अमृत ज्यूस व रक्तदाब, BP चे फायदे. रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी रियांश अमृत ज्यूस उपयुक्त ठरतो. श्वसन प्रणालीला मजबूत करतो व दमा आणि इतर श्वसनविकार कमी करण्यास मदत करतो. पचन समस्या, अपचन, बद्धकोष्ठता, असिडिटी, पचन तंत्र सुधारतो व अपचन, गॅस, बद्धकोष्ठता पासारख्या त्रासांवर उपयुक्त आहे. 3. लकवा, पॅरालिसिस, स्नायू व तंत्रिका तंत्र पुनर्जीवित करण्यास मदत करतो. हृदयविकार, हृदयाच्या कार्यक्षमतेत वाढ करतो व रक्तदाब नियंत्रित ठेवतो. 6. कर्करोग व एड्स, HIV, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतो. सौंदर्य व मानसिक फायदे. 1. केस गळणे थांबवतो, केस मजबूत व दाट बनवतो. 2. मानसिक ताण, ताण व चिंता कमी करून मन शांत ठेवतो. फिटनेस व प्रजनन क्षमता. 1. लठ्ठपणा, मोटापा, वजन कमी करण्यात उपयुक्त आहे. 2. स्मरणशक्ती व पचनशक्ती, स्मरणशक्ती तीव्र करतो व पचन सुधारतो. 3. गर्भधारण क्षमता, इन्फर्टिलिटी, प्रजनन क्षमता वाढवतो. वैशिष्ट्ये: 42 नैसर्गिक आणि अत्यंत दुर्मिळ औषधी वनस्पतींपासून तयार केलेले. हजारो रुग्णांना लाभ झाला. कोरोना व्हायरससाठी योग्य. आता आपण पाहूया अमृत ज्यूस घेतल्याने किती लोकांना याचे चांगले रिझल्ट मिळाले आहे. जर आपल्याला यापैकी कोणताही आजार असेल तर आपण बिनधास्त हे ज्यूस घेऊन बघा. ज्यूस घेण्यासाठी कॉल करा किंवा व्हॉट्सॲपवर मेसेज करा. तर पाहूया आता अमृत ज्यूसचे रिझल्ट. हे होते काही रिझल्ट. आणखी रिझल्ट तुम्हाला संबंधित आरोग्य सल्लागार सांगतील. आणि जर हा व्हिडिओ रियांश प्रायव्हेट लिमिटेडचे क्रिएटर्स, आरोग्य सल्लागार पाहत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा.